नमस्कार, आपणा सगळ्यांचं स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी. नागपूर या ठिकाणी आपण लोहमार्ग, रस्ते मार्ग, हवाई मार्ग इत्यादी मार्गाने येऊ शकतो. यावेळी नागपूरला माझा दोन दिवसांचा टूर प्लॅन आहे, त्याच्यामुळे नागपूरला पोहोचल्यानंतर मला सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी राहण्याची सोय करावी लागेल. आपल्याला माहितीच आहे की नागपूर हे मोठं शहर असल्यामुळे या ठिकाणी बजेट हॉटेलपासून ते अगदी लक्झरी हॉटेलपर्यंत रूम्स उपलब्ध आहेत. तरी साधारणपणे एक हजार ते दोन हजार रुपये या दरम्यान आपल्याला एक चांगली रूम मिळून जाते. नागपूर येथे पोहोचल्यानंतर मी एक चांगली रूम बुक केली. आपण पाहू शकता, मस्त रूम आहे. सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा या रूममध्ये उपलब्ध आहेत. रूममध्ये आल्यानंतर मी फ्रेश झालो आणि मी आता जाणार आहे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरला एक्सप्लोअर करण्यासाठी. चला तर मग जाऊया नागपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी. आणि ही आहे नागपूरची प्रसिद्ध दीक्षाभूमी. दीक्षाभूमीच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करताच डाव्या हाताला एका स्तंभावरती भारतीय संविधानाची उद्देशिका कोरलेली आहे, जे की आपले लक्ष वेधून घेते. तसेच या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर उजव्या हाताला एका स्तंभावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा ग्रहण करताना आपल्या अनुयायांना दिलेल्या बावीस प्रतिज्ञा या स्तंभावर कोरलेल्या आपल्याला दिसतात. दिनांक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लाखो अनुयायांसह या ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा ग्रहण केलेली आहे. म्हणूनच तर या ठिकाणाला दीक्षाभूमी असे म्हणतात. बौद्ध धर्मगुरू चंद्रमणी महास्थवीर यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा माईसाहेब आंबेडकर यांना बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. दीक्षाभूमीला वर्षभर बौद्ध अनुयायी आणि पर्यटक भेट देत असतात. मात्र अशोक विजयादशमी किंवा चौदा ऑक्टोबर या दिवशी ही गर्दी लक्षणीय असते, अगदी लाखांमध्ये जाते. भारतातील आणि विदेशातील मुख्यतः जपान, थायलंड, जर्मनी अशा आणि श्रीलंका अशा अनेक देशातील अनुयायी या दीक्षाभूमीला भेट देत असतात. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाने दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. दीक्षाभूमीची ही जी इमारत आहे ही एका बौद्ध स्तूपाच्या आकारासारखी दिसते. या वास्तूच्या बांधकामाची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाली, तर दोन हजार एक साली या वास्तूचे बांधकाम पूर्ण झाले. आपण या वास्तूची प्रतिकृती पाहू शकता.
या वास्तूचा जो घुमट आहे त्याची उंची एकशे वीस फूट इतकी आहे. प्रसिद्ध वास्तुविशारद शडॉन मल आणि भारतीय वास्तुविशारद शशी शर्मा यांनी या वास्तूचे डिझाईन केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष तथा भारतीय भिक्खू सुरई ससाई यांनी म्हटले आहे की दीक्षाभूमी ही जागतिक भूमी असून तिचे पावित्र्य जगात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील धम्मसंस्कार केंद्र तयार करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जातील. या ठिकाणी बाबासाहेबांच्या जीवनावरील दुर्मिळ छायाचित्रांचा संग्रह आपण पाहू शकतो. भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी दीक्षाभूमीला मानवतेचे प्रेरणास्थान असे म्हटले आहे. ते पुढे असे म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र दीक्षाभूमीवर समता आणि सामाजिक क्रांतीची मुहूर्तमेढ रोवली, त्यामुळेच आज संपूर्ण समाज अग्रेसर होऊ शकला. इथून सर्वांना त्याग, शांती आणि मानवतेची प्रेरणा मिळते.